व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचे विचार, सवयी भिन्न असतात. येणारा प्रत्येक दिवस आपल्यासाठी आनंदाचाच असेल असं अजिबात नाही. सकाळ आपली छान झाली म्हणून शेवट दिवसाचा अगदी छान होईल असं अजिबात नाही. म्हणूनच येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आपण आनंदाने जगायला पाहिजे. नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. हा जो व्हिडिओ आहे ना तो म्हणजे आज महिन्याला शूट झालेला आहे. तर या व्हिडिओने मला तरी स्पेशली खूप जास्त त्रास दिलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ एडिट करून अपलोड करण्याची देखील आता इच्छा नव्हती, परंतु आमची सर्व फॅमिली एकत्र असल्यामुळे आज मी डायरेक्ट एक महिन्यानंतर हा तिसऱ्यांदा व्हिडिओ एडिट करून तो मी आज अपलोड करणार आहे. तो आता होईपर्यंत अजूनही त्याचा भरोसा नाही, कारण तो खूप जास्त मोठा बनलेला होता. त्याचबरोबर सुरुवातीला मी 2-3 वेळेस एडिट केल्यानंतर तो मोबाईलला प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं तो पूर्ण व्हिडिओ गेला. नशीब गॅलरीमध्ये जे व्हिडिओ शूट केलेले होते ते होते, त्यामुळे आता मी हा व्हिडिओ एडिट करत आहे पुन्हा. त्याचबरोबर एकदा एडिट केला तर तो म्हणजे मोबाईल स्पेस रिकामा करताना एडिट केलेला व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. अगदी काही सेकंदामध्ये समजलं की अरे बापरे, एडिट केलेला व्हिडिओ गेला. परंतु आपल्या हातातून निसटून गेलेली गोष्ट, त्यासाठी आपण फक्त विचार करू शकतो, त्यावरती म्हणजे उत्तर आपल्याकडे नसणारच आहे, कारण वेळ निघून गेली होती आणि तोपर्यंत व्हिडिओ डिलीट झालेला होता. तर एकंदरीत सांगायचं काय तर हा जो व्हिडिओ आहे ना त्याने मला खूप त्रास दिलेला आहे, परंतु आमची सर्व फॅमिली एकत्र असल्यामुळं हा व्हिडिओ मी आज तब्बल एक महिन्यानंतर हा व्हिडिओ एडिट करून शेअर करणार आहे. तर आज आहे 26/10 तारीख आणि तेव्हाचा जो व्हिडिओ आहे तो मी आत्ता एडिट करून अपलोड करणार आहे. तर आज आहे अहोंचा वाढदिवस. तर संध्याकाळच्या वेळेस छोट्या नणंदबाईंनी आणि मी छान असा स्वयंपाक बनवून घेतला. चपात्या, भाजी, आळूच्या वड्या वगैरे असं काही, आणि काही भाज्या बाहेरून आणायच्या होत्या विकत, त्यासाठी मग आम्ही दोघींनी छान असा स्वयंपाक करून घेतला. त्यानंतर अहोंचा वाढदिवस इथं सुरू झालेला आहे. तर अहोंचा वाढदिवस भाऊबीजला असतो, तर भाऊबीजच्या दिवशी कोणीच नव्हतं, त्याच्यामुळं मग नंतर जेव्हा त्यांच्या बहिणी आल्या आणि तेव्हा डेट देखील होती, तेव्हा आम्ही हा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तर सुरुवातीला सासूबाईंनी औक्षण केलं, त्यानंतर मोठ्या नणंदबाई आणि त्यानंतर छोट्या नणंदबाई, त्याचबरोबर माझ्या ज्या दोन भाच्या आहेत त्यांनी औक्षण केलं आणि त्यानंतर मी देखील करणारच होते. तर आमची ही चिल्लर पार्टी जी आहे ना ती खूप म्हणजे एक्सायटेड होते की मामाचा बड्डे आहे, पप्पाचा बड्डे आहे यासाठी. आणि हा व्हिडिओ चालू असताना मोठ्या नणंदबाईंनी मोबाईलवरती म्हणजे हॅपी बड्डेचे जे म्युझिक लावलेले होते ना, त्याच्यामुळं मला आता हा पुन्हा व्हॉइस ओव्हर करावा लागतो, नाही तर ओरिजिनल साऊंड असताना म्हणजे खूप मज्जा मस्ती नोकझोक चालूच होती प्रत्येकाची. त्याच्यामुळं पण मला तो आता ओरिजिनल साऊंड ठेवता न आल्यामुळे आता मला पुन्हा तो व्हॉइस ओव्हर करत आहे मी. आणि इथं छोट्या नणंदबाईंचे दोन, एक मुलगा एक मुलगी, गुड्डू आणि शंभू, त्याचबरोबर मोठ्या नणंदबाईची मुलं ओम आणि श्रीजा अशी त्या दोघांची नाव आहेत. म्हणजे एक मुलगा एक मुलगी असं दोघींना आहे. आमची फॅमिली तशी बऱ्यापैकी मोठीच आहे, फक्त जाऊबाईंची फॅमिली नव्हती, त्यामुळे ते आमच्यासोबत नव्हते, बाकी सर्व एकाच ठिकाणी होते.
त्या भारीच आहे. मी कधीच नाही काय म्हणत.
ए इकडे बघा, चला.
गुड्डू तू पण मोकळं नाही ठेवायचं.
गुड्डूला कुठे टेन्शन देत.
श्रीजी बाळा, चलो.
मामाला करा, चला.
लक्ष्मी आहेत, लक्ष्मी.
सगळ्यात हुशार आहे ती, सगळ्यात हुशार आहे.
आणि बरोबर फिरवतोय, मी काहीच नाही करत.
पाहिलंय.
नाही नाही, ती सगळ्यात हुशार आहे, देखजी आहे सगळ्यात.
चला मामी.
चला मामी या, शेवट करा. आणि मग दाजींना पण येऊ द्या ना, म्हणजे कसं थोडंफार हे होऊन जाईल, म्हणजे शुभेच्छा देते.
शुभेच्छा. मोबाईल बंद पडला काय? शुभेच्छा.
आज नाही राहिले दाजी.
शुभेच्छा.
हो.
मोबाईल आपला मम्मी घेतला.
गुड्डू सर कॅमेरा मागं.
तुम्ही पण मागे सारखा.
साईडला.
मोबाईल कशाला लागतो तुला?
अरे
नाही नाही, या तुम्ही या.
तुम्ही दोघे, आम्ही काढते.
चल या.
हा, जोडी या.
हा, चला, द्या मोबाईल.
होय? बघा, बायको भारी पडली.
कपडे दिले काय?
काय चांगला काढा, फोटो काढा त्याची.
सेम घेतलं काय?
चांगला रंग मारून दिला तुम्ही.
शर्ट सेम आहे काय?
इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हा. आता ओमच्या
अहोंना बड्डेला गिफ्ट मी छान असा ड्रेस घेतलेला होता, त्यांना माहिती नव्हतं. त्याचबरोबर आणखीन देखील एक ड्रेस घेतलेला आहे, तो देखील त्यांना माहिती नाही आणि तो अद्याप देखील माहिती झालेला नाही. त्याचबरोबर त्यांच्या दोन्ही बहिणींनी त्यांना पैसे दिले आणि इथं आता आम्ही फोटो काढण्यासाठीची आमची तयारी चालू आहे. आमची ही चिल्लर पार्टी सर्वजण एकत्र जमल्यामुळे खूप जास्त गोंधळ आहे, एक येते तर एक जाते अशा पद्धतीचं.
इकडे बघा.
टोपी काढू का?
हा काढा.
ए, पिल्लू.
तिकडे बघ.
मोठा फोटो निघणार आहे ह्यो सगळ्यांचा. इकडे बघा.
इकडे बघ बाळा, इकडे बघ, काका.
झोपीच काय गेला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, dear Sanka. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday.
ज्याच्या त्याच्या.
Happy birthday to you.
हा, चल चला.
घे ना स्लाइस घे.
हा, कोण चारणार आहे?
चारा पिलू ना मग गुड्डू चारा. एक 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 एक.
हात लावायचा फक्त, मी खात नाही बरं का केक.
हा, ऍक्शन ऍक्शन करा.
हा, ऍक्शन आहे फक्त, ऍक्शन आहे. चमचा आणा पाहिजे तर.
हम्म.
हो, चमच्याच. हा
राहू दे, काय नाही, मस्त आहे उलट.
हा, चला पुढचा नंबर. आकाकडे दे, आकाकडे दे.
तू खा, घे, घे खायला घे.
इकडे बघा.
हा, आगा अन्न सारखा.
अण्णा इकडे बघा.
तुम्ही खातो अन्न द्या.
धर.
हा
ए
हा, मग चार ना कवा ती कवा खाल्लाय?
त्यांना चारायची.
चाकून करतो नाही आम्ही.
द्या ना चमचा द्या ना.
चमचा नको, चमचा चाकू चाकू चांगला आहे.
हा.
इकडे बघा.
ए, नको त्याला चाकू.
घे खायला दे पोरला.
अण्णा आहे.
तिला सीमाला येऊ द्या.
तुम्ही हे घ्या. हा, जाऊ.
हे माझ्या नावाने
नंदू राहिली ना.
चालले चालले.
म्हणून ना. अरे तुझा फोटो राहिलाय.
फोटो काढला तुम्ही?
नाही काढला.
हा, हे द्या
बरं ठीक आहे.
आका तुमचा काढलाय?
हिच्याकडे. हा,
काढलाय. हा.
नाही काढला हो, बायकोचे सिंगल सिंगल काढले आमचे.
ये इकडून ये.
लय वादग्रस्त मुद्दे होते.
चल चल रे.
फोटो काढून तरी काय करायचं?
दाजी, काढा बरं फोटो एक.
खायचं मग काय फेकून द्यायचं?
हो.
झाले ना सगळे.
बरं चला, करा ताट.
हा, काय पाया
मी चांगला चांगला
हा चांगला आहे, हो.
म्हणजे मी फुटून दिलं मला. भाऊ पाया पडू दे.
नाही, माझ्या नको.
पडू दे की.
तिकडे डबल डबल पडू दे, तिकडे डबल पडा, माझ्या नको.
माझ्या
अजून एकदा डबल घ्या यांच्या वाटलं.
नाही नाही, मी लहान आहे. नाही नाही नाही.
लहान आहे म्हणतात ते.
अयो, चल आपलं आवा दाजी.
माझ्या नको.
अहो, ती लहान आहे तुमच्यापेक्षा.
हा,
नाही नाही नाही, लहान मोठ्याचं नाहीये ते, मान आहे, मानाचं.
खाली केक आहे का? मान.
गुड्डू, तू सगळे कपडे खराब केले का तू?
ते बघ, नंदू पडली.
झाले.
तू पण नंदूच्या त्या दोघींच्या पण.
पडले की.
मला पडू द्या फक्त अन्नाच्या बाजूच्या आकाच्या पडू द्या.
जाऊ दे माझं काय.
नाही नाही नाही, आपला हातात. हा.
तिकडं मान मोठा, तिकडं अन्नाच्या पुढं आधी आधी आधी.
मला काय प्रॉब्लेम आहे? हा, पडेल, काही नाही, काही नाही.
अगदी छान असा बर्थडे झाला. त्यानंतर आणलेल्या भाज्या इथं भांड्यामध्ये काढून घेतल्या आणि लेकरांना जेवायला दिलं, कारण शंभू तर तसेच झोपले, फक्त केक थोडासा खाल्ला होता. पिलू आणि गुड्डूला दिलं. आकाची छोटी आहेत मुलं, त्याच्यामुळे ते तिखट खात नाहीत. त्यानंतर इथं दोन्ही नंदाबाई आणि सासऱ्यांना जेवायला वाढलं. अहो म्हटले तुला थोड्या वेळासाठी मदत करतो. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.